नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण साधे आणि सोपी भाजी बनवणार आहोत. तर ती भाजी कसली बनवता आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर आज मैत्रिणींनो आपण साधी सोपी आपली बटाट्याची भाजी बनवणार आहोत. आता हे तीन बटाटे घेतलेले आहे, एक टमाटा घेतला आणि एक कांदा. तर आज साधी सोपी आपण तवा फ्राय बटाट्याची बनवणार आहोत. तर बघा ती कशी बनवत आहे मी ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे तीन बटाटे मी कापून घेणार आहे गोल गोल, आणि हा टमाटा बी कापणार आहे, कांदा बी कापणार आहे. आणि त्याच्यासाठी काय लागणार आहे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कशी बनवायची ते बी दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, असे छान असे बटाटे आपण कापलेले आहेत. तर आता ह्या बटाट्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी का टाकले, कारण बटाटे काळे नाही पडू म्हणून त्याच्यासाठी पाणी टाकलेले आहे. आणि हे मीठ टाकून असे चांगले हलवून घेणार आहे, म्हणजे बटाटे लवकर शिजतावी आणि काळे बी नाही पडत आणि फ्रेश असे दिसतात आणि खायला बी चवदार लागतात. तर मीठ नेहमी बटाट्यात टाकायचं आणि काळं पाणी सर्व बटाट्याचं निघून जातं मीठ पाण्यामध्ये. तर आता हे बटाटे आपण मस्त छान असे गोल कापून असे मीठ पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे. तर आता चला मग बटाट्याची भाजी कशी बनवायची मग ती दाखवत आहे. तर हे बघा, तिच्यासाठी काय काय घेतलेलं आहे भाजी बनवण्यासाठी. आपण टमाटे घेतले, कांदा घेतलाय आणि थोडा जिरे आणि लसण घेतलाय ठेचून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. ते बघा बटाट्याच्या भाजीसाठी साहित्य. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे थोडासा झिंगा. झिंगा का चवीसाठी आणि चवदार आणि असं छान अशी भाजी बनते बटाट्याची. तर आता चला आपण मिरची आणि मीठ आणि हळद आपण घेणारच आहोत, ते बी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी आपण छान अशी बटाटा फ्राय तव्यावरची करणार आहोत झिंगा टाकून. तर ती कशी बनवतात ते तुम्हाला मी आता दाखवते. तर चला मैत्रिणींनो, बघा आपण तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये आपण हा कढीपत्ता टाकणार आहोत. मैत्रिणींनो, कढीपत्ता टाकल्यानंतर आपण हा लसण आणि जिरे टाकणार आहोत हे तडक्यासाठी, आणि छान असा तडका आपण देणार आहोत. तर आता तवा फ्राय कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि इतरांना बी करून घाला. तर आता बघा, आता लगेच त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, झिंगे भाजून घेणार आहे. झिंगे आपण असे चांगले साफ केलेले होते, असे लालसर झिंगे का भाजले, झिंग्याने चव येते आणि छान टेस्ट लागते खायला पोळ्यांबरोबर. आता हे झिंगे छान असे भाजून घेणार.
आता याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत मैत्रिणींनो, त्याच्यानंतर आपण कांदा झिंग्याला एकदा आपण हलवून घेणार आहोत. हे बघा लाल जरा झिंगे झालेले आहे चांगले. आता याच्यात आपण कांदा टाकणार आहोत, कांदा टमाटे. आता हे कांदे टमाटे असे छान असे परतून घेणार आहोत. असे चांगले हलवून घ्यायचे. हलवताना याच्यावर काय टाकणार आहोत आपण, मीठ टाकणार आहे. तर हे बघा साधं सोपं मीठ, कारण का मीठ टाकणार चवीसाठी. तर घाई घाईच्या गडबडीत आपण ही अशी छान अशी भाजी तव्यावरची बनवून बघा, खाऊन बघा, डब्याला नेण्यासाठी मुलांना बी साधी सोपी आपली बटाट्याची भाजी. आता हा चांगला थोडा फ्राय होऊन द्यायचा. शिजणार तर आहेच कांदा, लाल करत नाही बसायचं कांदा, कारण शिजणार आहे त्याच्यामध्ये. मग आता काय टाकणार आहोत आपण, लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखटच्या नंतर आपण हळद टाकणार आहे. ते बघा लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. ते अशी चांगली परतून घ्या, अशी मस्त अशी छान अशी परतून घ्यायची. हे बघा आता छान अशी ही परतलेले आहे आपण. आता याच्यामध्ये आपण जे आपण धुवून काढलेले बटाटे मीठ पाण्यातले ते बटाटे टाकणार आहोत असे. हे बघा ह्या पद्धतीने बटाटे टाकायचे. मग आणि छान असं हलवून घ्यायचं पुन्हा, आणि थोडंसं गरम पाणी टाकायचंय आणि असं छान असं मस्त असं हलवून घ्यायचं. म्हणजे बटाटे असे छान असे शिजतील असे. तर तवा फ्राय बटाटे आपण बनवणार आहोत, साधे आणि सोपे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो.
तर बघा अशी खमंग अशी किती खावा अशी लाल चटक अशी मस्त भाजी आपली बटाट्याची तव्यावर होत आहे. तवा फ्राय बटाट्याची भाजी झिंगा बोंबील टाकून. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आता आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर, म्हणजे छान अशी शिजणार ती. शिजल्यानंतर आणि काय जास्त पाणी नाही टाकायचं, कमी कमी थोडंच पाणी टाकायचे. अशी मस्त झणझणीत आणि चमचमीत खायला चविष्ट अशी आपली भाजी तयार होणार आहे. तर चला आता आपण झाकण ठेवूया. तर चला मैत्रिणींनो, आता आपण झाकण काढून बघूया बटाटे आपले तवा फ्रायचे शिजले का नाही. अरे वा, बघा असे झणझणीत आणि चमचमीत तवा फ्राय बटाटे बघा कसे मस्त शिजत आहे आणि खायला बी अशी चवदार आणि चमचमीत अशी छान लागते. तर साधी सोपी आज आपली बटाट्याची भाजी मी कशी बनवली आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही बनवा, खा. बघा आता बटाटे काय थोडेसे शिजत आहे गदा, चांगले उकळे आलेले आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एक वेळेस त्याला पुन्हा असं छान हलवून देणार आहोत. हलवल्यानंतर म्हणजे लवकर बटाटे शिजतील. तर कसे करायचे मैत्रिणींनो, बटाटे जे असतात ना त्याच्या चिप्स सारखं केलं ना म्हणजे ते लवकर शिजतात. तर आता ही भाजी अशी मस्त पैकी अशी छान पैकी अशी बनत आहे, आपली शिजत आहे. तर आपण आता गॅस बारीक करणार आहोत. हे बघा, याला म्हणतात बटाटे फ्राय, तव्यावरची भाजी बटाट्याची. मैत्रिणी चला आता आपली बटाट्याची भाजी शिजली का बघूया आपण. हे बघा किती छान आणि किती मस्त अशी बटाट्याची चमकदार अशी किती खावाची भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणी, या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधी सोपी आपली बटाट्याची चमचमीत आणि झणझणीत आणि टेस्टी अशी आपण भाजी बनवलेली आहे, साधी सोपी. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खाऊन बघा. तर आणि खायला बी चवदार अशी मस्त. तर आता बघा ही भाजी परत एकदा आपण अशी हलवून देणार, म्हणजे बटाटे जे शिजलेले नाही ते बटाटे शिजल्या जातील.
तर आता बघा मैत्रिणी, ही छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बटाटे बी शिजलेले आहे आणि भाजी बी तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणी, भाजी तयार झालेली आहे झणझणीत आणि चमचमीत. चला आता आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. झटपट आणि चमचमीत आणि झणझणीत बघितल्यास किती खावा अशी आपण भाजी बनवली आहे, साधी आणि सोपी बटाट्याची. तर ती कशी बनवली आहे, तवा फ्राय बटाटे त्याच्या झिंगा टाकून आणि कशी बनवले आहे ते तुम्हाला मी दाखवलं आहे. तर त्या पद्धतीने बनवा, इतरांना बी चारा, तुम्ही बी खा. तर आपली तवा फ्राय बटाट्याची आज साधी सोपी भाजी तयार झालेली आहे. चला आता आपण काढून घेणार आहोत. हे बघा बटाटे बी असे छान असे शिजलेले आहे, किती मस्तपैकी असे छान झालेले आहे. आणि भाजीला बघून असं वाटतं किती खावा. तर असं मी नाही म्हणत, तुम्ही म्हटले पाहिजे. तर मैत्रिणी चला दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येते. आता बटाट्याची भाजी काढून घेत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपली झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी अशी छान अशी भाजी आपली तयार झाली. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.